ही निवडणूक आपण हुकुमशाही विरोधात आपण या ठिकाणी लढतोय जेव्हा आपल्या पक्षात दादा होते तेव्हा दादा साडेतीनशे आपल्या राज्यात साडेतीनशे तास गॅस अकराशे रुपये तेव्हा अजितदादाच बोलायचे घ्या कमलाबाई आणि आता तेच कमलाबाईच्या मागे जाऊन बसलेले बिनकामाचा आळशी माणूस सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडून दिला नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे आणि महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळाबा म्हात्रे यांच्या प्रचाराच्या म्हणजे प्रचाराची सभा बोलता येणारी कार्यकर्त्यांना उद्यापासून जोरात प्रचार लागण्यासाठी मार्गदर्शन सभा ही आयोजित केलेली आहे आणि या सभेच्या निमित्ताने आपल्या पक्षाची बुलंद तोक आदरणीय पवार साहेबांचा एक निष्ठ शिलेदार की सातत्याने आपल्या पक्षाच्या बांध्यावरून जे बाजू मांडत आहे आणि आपल्या जिल्ह्याचे प्रभारी माजी मंत्री आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब माझे सहकारी मित्र आमदार सुनीलजी भुसाना साहेब ज्यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो ते उमेदवार मात्रे आमच्या विभागीय अध्यक्ष विद्याताई वेकंडे महिला अध्यक्षा करावेताई जिल्हा अध्यक्ष काशीनाथजी पाटील साहेब अविनाशजी थोरात अविनाशजी देशमुख व्यासपीठावर सर्व पक्षाचे मान्यवर पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे मामाला आता जशी इथं सभा आहे तशी आता बिहोडीला सभा आहे हनुम सर्वांची रजा घेऊन ती चाललेत परंतु ही सभा आव्हाड साहेबांच्या भाषणाने या ठिकाणी सांगता होईल आज आपण सर्वांची सर्वांचीच या ठिकाणी भाषण ऐकली ही निवडणूक कुठल्या पक्षाच्या विरोधात किंवा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात आपण लढत नाही तर ही निवडणूक आपण हुकुमशाहीच्या विरोधात आपण या ठिकाणी लढतोय आदरणीय आघाडीचे प्रमुख घटक त्यामध्ये आपले आदरणीय पवार साहेब आहेत हे पवार साहेब या त्र्याऐंशी वर्षी सुद्धा तरुणांना लाजवी अशा प्रकारचं कार्य या महाराष्ट्रात ते पायाला भिंगरी लावून या ठिकाणी फिरतायत देशाला दहा वर्ष झाली हे भाजपचं मोदी सरकार आहे आज माझ्या या ठिकाणी बसलेल्या अनेक माता भगिनी आहेत की जे आम्ही साडेतीनशे रुपयाचा गॅस घेतो ते आता अकराशे बाराशे रुपये द्यायला लागत आहेत आता आम्ही आवडत जेव्हा आपण खेडावर हो जातो तेव्हा आमच्या बाया महिला बोलतात भगिनी बोलतात कि गॅस पेक्षा आमची पे चुलच भरी कारण हजार बाराशे रुपयात आमचा महिन्याचं रेशन या ठिकाणी होत महागाई वाढली जेव्हा आपल्या पक्षात दादा होते तेव्हा दादा साडेतीनशे आपल्या राज्यात तास गॅस अकराशे रुपये तेव्हा अजितदादा बोलायचे घ्या कमलाबाई आणि आता तेच कमलाबाईच्या जा मांडीवर जाऊन बसलेले आज या ठिकाणी आपण जे मोठ्या संख्येने बसलो उपस्थित झालोय ते पवार साहेबांच्या विचाराचे एक निष्ठ कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालोय या मतदार संघात आवड साहेब पवार साहेबांच जुने बंद आहे आज तुम्ही हा बॅनर बघत असाल पहिला फोटो आहे सोनुबाऊ पसवंतांचा दुसरा फोटो आहे मिळत लाडांचा आणि तिसरा फोटो आहे स्वर्गीय पोरा साहेबांचा एकोणीशे ऐंशी साली पवार साहेबांनी येस काँग्रेसची माध्यमातून या निवडणुका लढल्या आणि तेव्हा भाऊ आणि सांगितलं की आम्हाला विधानसभेला उमेदवार पाहिजे तेव्हा माझ्या वडिलांना आमदार टीका हे माहीत नव्हतं आणि उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि तिथून पवार साहेबांचा विचारचा आमदार या मतदारसंघात निवडून आलेली भूमिका तुम्ही सर्वांनी आमच्या जुन्या मंडळी या ठिकाणी दिलेली निक आहे आज मामा या ठिकाणी आपले उमेदवार आहेत परंतु माधु बरोबर साहेब या मतदारसंघाचे आमदार होते एकदा मी आमदार होतो मी मधल्या काळात बाजूला गेलो आणि तिसरा त्याच्यानंतर बिनकामाचा आळशी माणूस सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडून दिला कारण त्याच्या डोक्यावर पवार साहेबांनी आत होते माझ्या वर्णाच्या डोक्यावर पवार साहेबांचे आत होते दौलत धवळ्याच्या डोक्यावर टाकले तो निवडून आला आता बाया मामाच्या डोक्यावर पवार साहेबांनी हात <laughs> ठेवलेला आहे आणि म्हणून मामाला या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे विविध समस्या या मतदारसंघात आहेत प्रामुख्याने की मुंबईची ताण बांधवला माझा शहापूर तालुका या शहापूर तालुक्याची चंचाई दूर व्हावी सातत्याने आमदार म्हणून मी या ठिकाणी प्रयत्न केला त्याला यश आलं परंतु आता कुठेतरी ती योजना जलद गतीने होण्यासाठी हे सरकार त्याला काही चाल देत नाही आणि म्हणून या निमित्ताने आज जे पण काम झाली आज बावली योजनेला साडेतीनशे कोटी रुपये माझ्या प्रयत्नाने आपण मंजूर केले परंतु उमेदवार खासदार आहेत त्यांच्या अजिंठ्या बावलीला ला सांगेल की बावलीची योजना कोणी मंजूर केली आज या ठिकाणी बघतोय की मी आता आमच्या महिला भगिनी अजून उठवायचे आमच्या शालूबाई त्या ठिकाणी महिलांना घेऊन आल्या आल्या गाडी खुर्चीवर बसल्यावर मला सांगते मी बंदूक मिटिंगला आलोय पण टँकर पोचले पाहिजे कारण पाणी म्हणजे दिवसभर पाणी भरून आमच्या महिलांचा जीव जातो अशी परिस्थिती आहे आणि बत्तीस हजार कोटीचा विकास केला असे खासदार या ठिकाणी सांगताय आमच्या मनो मनोज विषयाने या ठिकाणी वळापोळ केला की खासदार झाले की तकलीफ जनतेला होती त्याने दलाल बसवलेला आहे कधी पण तुम्ही तहसील कचेरीत जा एक जण सफेद कपडा कुर्ता घेऊन जाऊन बसलेला असतो घडवायला जातो कोणाची रेती पकडून द्यायला जातो कोणाची जमिनीची फाईल घेऊन जातो त्याची तोडपाणी होते आणि म्हणून पुन्हा हे खासदार जर आपण निवडून दिले तर पुन्हा शेतकऱ्यांना चाचक असे दलाल त्या ठिकाणी बसतील पोलीस फोटे केशी करायला लागतील आणि म्हणून या मतदार संघाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुमचे आमचे हक्काचे उमेदवार बाळेमा मात्रे यांना या ठिकाणी आपण निवडून दिलेलं पाहिजे या ठिकाणी बरेचसे पत्रकार मित्र आहेत त्यांना वाटलं की काल शिवसेनेची सभा झाली या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाची आणि आज राष्ट्रवादी जयंतजी पवार पक्षाची होते त्याचा एकमेव त्याचा एकमेव विषय असा आहे कालची सभा त्यांचा पक्षाचा उमेदवार नसताना उमेदवार आहेत तरी त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे कारण आपल्याला भाजपला काढायचं आहे आणि म्हणून मोठी सभा कालची या ठिकाणी झाली आज सुद्धा जी सभा झाली ती आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी पवार साहेबांनी ही भिवनी लोकसभा जी दोन हजार नऊ साली आव्हाड साहेब तुम्ही ही लोकसभा लिहायला पाहिजे होती ते आपण आता दोन हजार चोवीस ला ही पवार साहेबांनी ही सभा घेतलेली आहे ही लोकसभा घेतलेली आहे आणि त्यासाठी इंडिया आघाडी म्हणून माझे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पवार साहेबांनी विचाराचे कार्यकर्ते हे कामाला लागण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आजची या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे उद्यापासून आपण मतदारसंघात जाऊन आपल्या पक्षाची निशाणी आता नवीन आहे पक्षाचे निशे आणि हे घराघरापर्यंत मतदानापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आयोजित केलेली आहे आणि आज खास करून तुम्हा आमचे सर्वांचे नेते आव्हाड साहेब या आजच्या सभेसाठी पहिल्याच सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आव्हाड साहेब आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आजची नियोजनाची सभा आजली मार्गदर्शन सभा असली तरी लोकसभा प्रचाराची सभा आदरणीय पवार साहेबांची इंडिया आघाडीच्या उद्धव साहेब यांची एक सभा आमच्या या ठिकाणी देण्यात यावी जेणेकरून आदरणीय पवार साहेबांच्या सोबत आघाडी मा सोबत माझा कार्यकर्ता सक्षमपणे खंबीरपणे या ठिकाणी काम करेल पुन्हा एकदा आज आपण मोठ्या संख्येने म्हणजे कालच परवा दिवशी मी आवड साहेबांची मोठा साहेबांत कार्यकर्त्यांच्या सभा लावणार आणि काल साहेब दिवसभर परवानग्या घेतल्या निवडणूक अधिकारी आणि आज सभा घेतली साहेब आपल्याला परवानगी लागते आणि आचारसंहिता लागली दुसऱ्या दिवशी भाजपची सभा झाली त्यांना परवानगी लागत नाही म्हणजे असा काही भेदभाव आहे आपल्या लोकांना लगेच नोटीस देतात काहीतरी पक्ष भाषण करू नका आणि म्हणून निवडणूक ही आचारसंहिता फक्त विरोधकांनाच आहे का काय असा प्रश्न आता आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे पण तू साहेब किती पण त्रास देऊ आम्ही या ठिकाणी घाबरणार नाही एक दिलाने एक जीवाने म्हणजे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आमच्या या मतदारसंघातला आपल्या त्यांचा पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी असेल किंवा काँग्रेसचा असेल किंवा समाजवादी पक्षाचा असेल किंवा आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल उद्यापासून आम्ही एक दिलाने एक जीवाने या मतदारसंघात मतदारापर्यंत पोहोचून मतदारांना आपल्या भूमिका पाठवून या भाजपने आपल्यासाठी कसा त्रास दिलाय लोकांना पटवून या ठिकाणी आम्ही काम आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि दामदो धन्यवाद जय जय महाराष्ट्र ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद